नमस्कार, मी Rahul Kulkarni. सध्या दिवस असे आहेत की पावसाळा आणि हिवाळा याच्यामध्ये कुठेतरी आपण उभा आहोत. कारण इतका बे बेसुमार असा पाऊस पडलाय की त्यामुळं रात्रीच्या वेळेला आपसूक थंडी पसरते आणि मग सर्दी, पडसं आणि मी माझ्यासारखा व्यक्तीसुद्धा गेली सात आठ दिवस झालं या सर्दी आणि पडशानं अक्षरशः हैराण आहे. अशा वेळेला राजस्थानसारख्या भागामध्ये एखाद्या कफ सिरपमुळं, की ज्याच्यामुळं खोकला थांबवायचा असतो किंवा झालेला जो कफ आहे तो कमी करायचा असतो, त्यामुळं जर बालकं मरण पावत असतील आणि त्याचं लोन थेट आपल्या नागपूरपर्यंत येत असेल, तर मला ह्या सगळ्या प्रकरणाचा नीट अभ्यास करावा असा वाटला. जवळपास तीन तास मी याच्यावरती नीट अभ्यास केला, अनेक या क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी बोललो. आधी आपण राजस्थान आणि नंतर नागपूरचा संदर्भ देऊन नेमकं काय घडलं ते समजून घेऊ. झालंय असं की राजस्थानमध्ये कफ सिरपमुळं कमीत कमी बारा ते पंधरा मुलांचा मृत्यू झालाय. सीकर आणि भरतपूर जिल्ह्यामध्ये एकूण अकरा बालकांचा मृत्यू झाला. यातले पुन्हा मध्य प्रदेशमधले पण नऊ बालकं आहेत आणि मुख्यत्वे दोन ते पाच या वयोगटातली ही बालकं आहेत. तर यांची लक्षणं काय दिसून आली? यांनी जो कफ सिरप आहे तो घेतल्यानंतर त्यांना, ह्या बालकांना उलटी झाली, त्यांच्या शरीरातली चेतनाच निघून गेली आणि अचानक मृत्यूसारखी लक्षणं दिसायला लागली. एका प्रकरणामध्ये तर डॉक्टरांनी सिरपची सुरक्षितता सिद्ध करण्यासाठी स्वतःच ते घेतलं, डॉक्टरांनी घेतलं, पिडियाट्रिशियननी, त्यांना चक्कर आली. आता हे का घडलं आणि त्याचा इंडस्ट्रीयल रसायनाशी काय संबंध आहे मी तुम्हाला सांगतो. इतर प्रकरणं जी घडली, जयपूरमध्ये एका सहा वर्षाच्या मुलाला मेंदूचा ताप, ज्याला आपण ब्रेन फिवर म्हणतो, तो आला होता. त्याच्या पालकांनी घरी असलेल्या कफ सिरपचा त्याला डोस दिला, जे अत्यंत चूक होतं. अधिकाऱ्याने सांगितलं की सिरप दोन वेळेला तो तपासला, त्याचा ह्या घटनेशी संबंध नाहीये, पण पालकांना असं वाटतं की त्याच्याशी याचा संबंध आहे. आता ही जी कंपनी आहे, ज्या कंपनीचं हे कफ सिरप आहे, कॅसन्स नावाची कंपनी आहे. ह्या कंपनीची आत्तापर्यंतची पार्श्वभूमी सुद्धा अत्यंत संशयास्पद आहे. दोन हजार तेवीस मध्ये ह्या कंपनीच्या एका औषधाची गुणवत्ता तपासली होती आणि त्यानंतर ही कंपनी ब्लॅकलिस्ट झाली होती. तरी सुद्धा सरकारी रुग्णालयामध्ये राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये हे सिरप वाटपाचं त्यांना काम कसं मिळालं असा प्रश्न आहे. आता राजस्थान सरकारनं त्याचे जे ड्रग कंट्रोलर आहेत यांना निलंबित केले, राजाराम शर्मा नावाचं, कारण त्यांच्यावरती ह्या औषध कंपनीनं दबाव टाकून, कसा दबाव असेल तुम्हाला कल्पना आहे, तर ह्या कॅसर कॅसन्स फार्माच्या एकोणीस औषधांना जी मान्यता राजस्थानमध्ये मिळाली होती, आता ते सगळं औषध वितरण थांबवलंय. आणि मी एक शब्द तुम्हाला सांगतो, डेक्स्ट्रोमेथॉर्फन. डेक्स्ट्रोमेथॉर्फन नावाचं एक औषध आहे जे ह्या कफ सिरपमध्ये असतं. ते का असतं तेही मी तुम्हाला सांगेल. केंद्र सरकारनं दोन हजार एकवीसच्या सूचनेनुसार चार वर्षाखालील मुलांना हा सिरप देऊ नये असं सांगितलेलं आहे. दोन वर्षाखालील मुलासाठी पूर्णपणे हा सिरप प्रतिबंधित करण्यात आलाय, ज्या औषधाचा मी आता उल्लेख केला. पाच वर्षापेक्षा जास्त वयाच्या मुलासाठीच तो वापरावा असं म्हटलंय आणि धोकादायक औषधावरती स्पष्टपणे लिहायला हवं की तुम्ही हे सिरप घ्यायचं की नाही. मी जेव्हा माझ्यासाठी सिरप माझ्या डॉक्टरना विचारला तेव्हा ते असं म्हणाले की पाच एम एल पेक्षा एक थेंब सुद्धा अधिकचा सिरप तुम्ही घेऊ नका. ते का घेऊ नका हे मी तुम्हाला सांगतो, ते पुढे येईलच. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्या आदेशानं एक तज्ज्ञ समिती राजस्थानमध्ये आता नियुक्त करण्यात आली आहे आणि ती समिती सध्या तपास करते आहे. त्या समितीनं कोल्ड्रिफ नावाचं हे जे सिरप आहे ज्याच्यामध्ये डायएथिलीन ग्लायकोसोल यासारखे विषारी पदार्थ आढळून आलेले आहेत आणि ज्यामुळं अकरा बालकांचा मृत्यू झालाय, त्याचे आता नमुने तपासायला घेतले. आता ह्या सगळ्या संदर्भामध्ये मध्य प्रदेशमध्ये पण छिंदवाडा जिल्ह्यामध्ये परसिया भागामध्ये सर्दीसाठी दिलेल्या कफ सिरपमुळे सहा बालकांचा मृत्यू झाला आहे आणि हे घडलंय ते बालकांची किडनी फेल झाल्यामुळे. आता हे कसं घडलंय तर या कफ सिरपमध्ये डाय इथिलीन ग्लायकोल नावाचा विषारी पदार्थ असल्याचा संशय आहे. त्यामुळे मुलांच्या किडनीसारख्या महत्वाच्या अवयवांची हानी झाली आणि मृत्यू पावलेल्या मुलामध्ये टॉक्सिन समूहामध्ये किडनी इंजुरी झाली असा मेडिकल बायोप्सीचा अहवाल आहे. म्हणून मी म्हटलं की घटना मध्य प्रदेश, राजस्थान आणि नागपूरशी निगडीत असली तरी ती संपूर्ण महाराष्ट्राने समजून घ्यावी अशी आहे. कारण आता हा जो बेमुसा बेसुमार पाऊस पडलाय त्याच्यानंतर थंडी पण तेवढ्याच प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये असणार आहे आणि छोटी बालकच नाही तर मोठ्या माणसांना सुद्धा सर्दी पडशाचा सामना करावा लागतोय. मध्य प्रदेश शिवाय राजस्थानमध्ये हे जे घडलं त्याच्यामध्ये कोल्ड्रिप आणि नॅक्स्ट्रोडियस नावाच्या औषधाचा समावेश आहे. गेल्या एका महिन्यामध्ये ही स हे सगळे मृत्यू झालेत आणि ह्या सगळ्या मृत्यूमागे कफ सिरप आहे असं म्हटलं जातंय. या कफ सिरपमुळे जो मृत्यू घडलाय त्या मृत्यू संदर्भामध्ये डाय इथिलीन ग्लायकोल ह्या औषधाचा संबंध काय मी ते तुम्हाला आता सांगतो, कारण हा आता माझ्या अभ्यासाचा विषय आहे. हा एक विषारी रसायनाचा भाग आहे, म्हणजे हे एक विषारी रसायन आहे जो सामान्यतः औद्योगिक वापरासाठी वापरला जातो. कुठल्या औद्योगिक वापरासाठी? तर अँटीफ्रीज, पेंट, प्लास्टिक आणि ब्रेक फ्लुइड तयार करण्यासाठी हे वापरलं जातं. कफ सिरपमध्ये हा पदार्थ कधी कधी त्या कफ सिरपचा गोडवा वाढवण्यासाठी किंवा द्रव पदार्थाचं त्याचं जे मिश्रण आहे ते सुधारण्यासाठी हे वापरलं जातं. आता हे बहुधा एफ डी I प्रमाणित आहे, पण जर ते प्रमाणापेक्षा अधिकचं वापरलं गेलं तर ते निव्वळ विष होतं. जे राजस्थानमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये झालं आहे की ते निव्वळ विष बनले कफ सिरप. आणि त्या कफ सिरपच्या विष बनण्यामुळं होतं असं की लहान मुलांच्या महत्त्वाच्या अवयवांना गंभीर नुकसान होते, त्यामुळे मृत्यू देखील होतो. कोविडच्या काही प्रकरणामध्ये या सिरपामुळं डायइथिलीन ग्लायकोलच्या विषारी प्रमाणामध्ये मुलाच्या शरीरात जाण्यामुळं मुलं मृत्युमुखी पडल्याच्या घटना कोविड काळात घडल्या दोन हजार वीस पासून. आणि कोल्ड्रिफ आणि नॅक्स्ट्रोडियस या दोन्ही आत्ता औषधावरती जी बंदी आणलेली आहे ते सहकारी सरकारी अहवालानुसार जे कफ सिरप दिले गेले त्यापैकी हे एक आहे. अशा आता याच्यात हे विषारी द्रव आहे हे तर तुम्हाला कळलं, पण किडनीमध्ये हे नेमकं काम कसं करतं? तर हे जे दोन विषारी घटक आहेत, डाय इथिलीन ग्लायक्लोन आणि इथिलीन ग्लायक्लोल, हे जे दोन ग्लायकोल हे जे दोन विषारी रसायन आहेत ते काही प्रमाणामध्ये अनधिकृतपणे वापरली गेल्यामुळं होतं असं की या विषारी पदार्थामुळं मुलाच्या शरीरात जेव्हा हे रसायन शोषली जातात तेव्हा ते मुख्यत्वे किडनीसाठी अत्यंत ख धोकादायक असतात, कारण यामुळं किडनी काम करायचं बंद करते, ज्याला acute kidney injury acute kidney injury असं म्हणतात. सुरुवातीला या विषयुक्त पदार्थामुळे उलटी होते, पोट दुखायला लागतं, ताप येतो, मानसिक स्थितीमध्ये बदल होतो, सतत लघवी करताना त्रास व्हायला लागतो. त्यानंतर किडनीची कार्यक्षमता हळूहळू कमी होते आणि शरीरातले जे मुख्य काम काय किडनीचं, तर शरीरातले विषारी घटक पदार्थ बाहेर काढणं तुमच्या लघवी वाटे, तेच काम थांबल्यामुळं शरीरामध्ये विषारी पदार्थ साठायला लागतात आणि मग त्याचा परिणाम हृदयावरती आणि श्वासोच्छ्वासावरती व्हायला लागतो. जर लवकर वैद्यकीय उपचार नाही मिळाले आणि योग्य ते उपचार नाही मिळाले तर मृत्यू हमखास होतो. डब्ल्यू एच ओ आणि राष्ट्रीय आरोग्य संस्थांनी अशा कफ सिरपचा वापर तुम्ही टाळा हे यापूर्वी पण सांगितलेलं आहे. मृत्यू झालेल्या प्रकरणामध्ये बहुतेक मुलांनी डॉक्टरांचा सल्ला न घेता ओव्हर the counter, आणि ही सवय माझ्यासहित आपल्यापैकी बऱ्याच जणांना असते, आपण आपल्या जुन्या अनुभवावर आधारित ओव्हर the counter म्हणजे सरळ मेडिकलच्या दुकानामध्ये जाऊन औषधं घेणं अशी कृती करतो, हे अत्यंत चुकीचं आहे. या भयंकर परिणामाला मुख्यत्वे कारणीभूत ठरले ते डाय इथिलीन ग्लायक्लोल यासारखे विषारी पदार्थ. आणि मग आता त्याचे पॅथॉलॉजिकल जे विश्लेषण आलेलं आहे त्यानुसार डायइथिलीन ग्लायकोलच्या विषामुळे मुख्यत्वे पॅथॉलॉजीमध्ये किडनीच्या ऊतीमध्ये ॲक्यूट ट्युब्युलर नुकसान झाल्याचं, ॲक्यूट ट्युब्युलर नार्कोसिस झाल्याचं लक्षात आलं आणि त्यामुळं किडनीतल्या ट्युब्युल्सच्या पेशींना धोका पोहोचला आणि किडनीची कार्यक्षमता कमी झाली. आणि मग अन्यत्र सुद्धा यकृत असेल, फुफ्फुस असेल आणि हृदय याच्यामध्ये सूज आली बालकांच्या या शरीरामध्ये. आणि मग पोस्टमॉर्टममध्ये असं दिसून आलं की ह्या सगळ्या शरीरातल्या घटकावरती सूज आल्यामुळं, विषारी पदार्थ साठत गेल्यामुळं मुलांचा तात्काळ मृत्यू झाला. आता नागपूरचा संदर्भ, मध्य प्रदेश आणि राजस्थान या ठिकाणी संशयित कफ सिरपमुळे किंवा सायरपमुळं बालकांच्या मृत्यूनंतर नागपुरात सुद्धा अन्न आणि औषधी प्रशासन विभागानं कारवाई सुरू केलेली आहे. काही स्टॉकिस्टकडे त्याची विचारणा केली आहे. त्याचं कारण मध्य प्रदेश हे राजस्थानला चिटकून आहे आणि जो सेंट्रल प्रोव्हिन्स होता त्याचा राजस्थान हा पण एक भाग राहिलेला आहे. नागपूरच्या एका स्टॉकिस्टकडे असलेल्या कप सिरपबद्दल अन्न आणि औषध विक्रेत्याला आपल्याकडे संशय आहे आणि माझी खात्री आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा अलर्ट असेल. मला अमेरिकन एफ डी आयचं ह्या संदर्भामध्ये कौतुक वाटतं. त्यांनी आपल्या काही आयुर्वेदिक औषधामध्ये सुद्धा काही रासायनिक घटक तयार होतात आणि त्यामुळे शरीरामध्ये नको तेव्हा तेवढ्या प्रमाणामध्ये शिसं असेल किंवा तत्सम काही घटकांचं प्रमाण वाढतं आणि ते अमेरिकन लोकांसाठी घातक आहे असं म्हणून आपण ज्या आयुर्वेदाला आपल्याकडे अत्यंत पवित्र मानतो आणि त्याच्यामुळे कोणतीही शारीरिक हानी होत नाही किंवा अगदी होमिओपॅथीबद्दल पण अशी ठाम धारणा असते की ज्या होमिओपॅथीला अमेरिकन एफ डी ए मान्यताच देत नाही, तर अशा औषधांचं सेवन करत असतो. आपल्याकडे आयुर्वेदाने नुकसान झाल्याच्या बातम्या मी तरी वाचलेल्या नाही. अमेरिकन एफ डी एचा दृष्टिकोन वेगळा. पण याच अमेरिकन एफ डी एने भारतातनं जे जे कफ सिरप किंवा कफ सायरप जातात त्याच्याबद्दल अत्यंत कठोर अशी भूमिका घेत या कफ सायरपला, कफ सिरपला तात्काळ बंदी घातली होती. मला आठवतं की काही लोकप्रतिनिधीबद्दल अशी चर्चा असते की त्यांनी एका विशिष्ट असं कफ सिरप घेतलं आणि त्याची त्यांना इतकी नशा चढली की नंतर नंतर ते त्याला ॲडिक्ट झाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मधल्या काही वर्षामध्ये आम्ही ह्या कफ सिरपच्या बातम्या केल्या होत्या, मराठवाड्यातनं केल्या होत्या, पश्चिम महाराष्ट्रातनं केल्या होत्या की मुलांना या कफ सिरपमध्ये असलेल्या धुंदी येणाऱ्या औषधाची नशा चढायला लागते आणि मग जी मुलं अशा गुन्हेगारी कृत्याकडं किंवा जी मुलं अशी अशा गोष्टीकडे सहजपणे वळतात तर ती मुलं ह्या कफ सिरपचे नंतर ॲडिक्ट होतात, त्याला त्यांचं व्यसन लागतं. हे घडलंय आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि म्हणून या कफ सिरपचं इतकं नेमकं विश्लेषण करणं मला आवश्यक वाटलं, जे मी तुमच्यासमोर मांडलं. माझी तुम्हाला पुन्हा विनंती आहे की ही घराघरातली गोष्ट आहे, त्यामुळे हे नीट समजून घ्या की ओव्हर the counter drugs घेऊ नये, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मुलांना कोणतंही औषध देऊ नये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे ब्रँडेड कंपन्या आहेत त्या ब्रँडेड कंपन्यांचेच अशा संदर्भातले औषधं हे जास्त उपयुक्त असतात, कारण एफ डी आय असेल किंवा तत्सम नियंत्रण करणाऱ्या संस्था असतील, या संस्थांच्या मानकांना सातत्यानं ह्या कंपन्यांना सामोरे जावं लागतं. थांबूया आपण इथे.